Hey guys, welcome to my YouTube channel Sangram Desale YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, आजपासून आपले डेली ब्लॉग येणार आहेत. लई दिवसातल्या ब्लॉग काढतो आता, पण आजपासून डेली ब्लॉग करणार आहेत. बघा, आपण आपल्या प्लॅन आहेत आपल्या इथे गाडीसाठी सेट केलेले, तुम्ही बघितला नसेल. इकडे आपली बर्कमॅन लावलेले ना. ॲक्टिव्ह आपली आजारी झाले, म्हणजे तिला गॅरेजला न्यायचे. बघू, आज ओंकार पण घरी आहे. तर आज आजपासून डेली ब्लॉग होणार आहेत. पहिले आपण जाणार आहे गावात पाणी द्यायला, कारण का गावातल्या लोकांना पाणी नाही दिला मी आज कालपासून. चला, म्हणजे दिलेले दोन तीन जण कस्टमर आहेत, त्यांना पटकन पाणी देतो. मग साईडवरचं बाटलं पण भरलेले आहेत. डेली आतापासून ब्लॉगिंग द्यायला लोकांना आवड होतात मला. दाखवतो त्यांना सांगा नसले काय त्या बाटलं भरलेलं साईडवरचं. पटापट जाऊ गावात पाणी देतो, नंतर साईडवर जाताना तुम्हाला भेटतो पटापट. पहिले पाऊस पण पडतो बघा, मस्त दिसत असेल तर माहीत नाही, कारण का आपला आयफोन इलेव्हन आहे, असं चांगला फोन आहे ना आपल्याकडं. तुमचा सपोर्ट येऊन दे फक्त, याच्यापेक्षा टॉपचा फोन येतो. यांच्या लोकांना आवडतात ना, ठेवू दे. हे बघा, कोणाला बाटलं बिटलं पाहिजे असतील तर कॉल करा, माझा नंबर घ्या बिंदास, कधी पण कॉल करा, मी स्वतः येईल बाटला घेऊन. भेंडी. चला काय, आता तुम्हाला गावात पाणी देतो, नंतर भेटतो. गाईज, तुम्ही बघू शकता इथं आता दोन बाटल्या घेतलेले आहेत, दोन बाटल्या द्यायचे आहेत. आणि गाडी पण बघा किती मागली पाऊस आल्यामुळे गाडी धावायला पण भेटे नाही. नाही गाडी तर होता आपला तो गाड पण मी काढलेले आणि गाड तुटला माझल्या पप्पाच्यातल्या, तो काढलाय. गाड पण नवीन टाकू. आज गाडी बिडी धावून घ्या जाऊ मस्तपैकी. चला आता बाटल्या द्यावं पटकन, नंतर साईडवर जाऊ. चावी पण भेटा नाही, भेटली पैसे पडतील. पार्किंग लाईट लावून घेतली मी, याला पार्किंग लाईट पण कंपनीवाले देत नाही बघा कशी दिसते. चला पटापट भरलो असतो आता, जाऊ ना. यायला दाबायला लागताय ब्रेक. आयटम भेटले साताक पाटाक आणलाय मला माहिती काही. डबल आता बाटला गेला आलो, प्लॅन पण लावला, पण प्लॅन इथे बाटला लावला, एक बाटला पडला. एंडी कोणी लिंबू फिरवलाय ना, नशीबच साथ नाही. आमच्या आता एक बाटला घरी द्यावा, आपल्या घरी पाहुणे आल्यात, तो बाटला राहून दे. बघू ज्याला लागेल तर कॉल करीत जाऊ नंतर त्या बाटला उचलून न्यावं पण प्लॅनमध्ये. आता कॅमेरा पकडता पण विसरला. स्ट्रगल आहे ना. रस्ता बघा ना, परलो ना त्यात डबल पारला. थांबा जरा, प्लॅन मध्ये ठेवून द्यायला मागला डायरेक्ट धावा लागला अख्खा. नाही जो बाटला इथंच राहू दे. आता प्लॅन पण लाव, दुसरी क्रॉप्स घालून यावं आपण, कारण का नाही इथं टाकते, त्याच्यामुळे मी पण पडल आणि लपडा होईल नाही तर मोठा. क्रॉप्स घालून यावं, पटकन घरी जाऊ. लाल मिरची हिरवा डेट गाईस तुम्ही बघू शकता क्रॉप्स घातलेले आहेत. बाटला आपला नशीब कोण न्यायला नाही, असं इथं कोण चोरी तर करत नाही. आता आपण जाऊ, टॉवेल घातला पहिले, केस पुसू दे. काय आहे, ताप येतो तर पण ताप येतो गेलाय कुठं. आता आपण जाऊ साईडवर बाटल्या देऊन येऊ. मग बघू रील्स काढला जातं इच्छा आहे, म्हणजे पाऊस आहे असू दे, पावसात भले रील्स काढू. आज आता ऐकायचं नाही, आता थांबायचं नाही. हा नात करते का. चला बाटल्या पटकन लोड करतो, मग तुम्हाला भेटतोच. गाईस तुम्ही बघू शकता बाटलं भरलेले लोड केलेले आहेत. आणि गाडी बघा किती मागली पावसाला मुलं, तशी पण आतमत पण जाम मागली असेल, कारण का मी साफ काय केलीच नाही. या बघा शीट पण फाटलेले, त्या आयला ओमकारने शीट फाडला यो. जाऊ दे काय विषय नाही. आपण गाडी पण आज अख्खी क्लीन करतो, तुम्हाला दाखवतो गाडी अख्खी क्लीन करतो. अशी क्लीन करतो ना तुम्ही पण बघतच बसाल अख्खी. तुम्ही फक्त कमेंट करा या ब्लॉग मध्ये, कमेंट करा नेक्स्ट ब्लॉगला गाडी धावायला नाही डायरेक्ट आपण. ह्यो दरवाजा पण खोलत नाही आपला, याचं पण काम करावं लागेल. लई म्हणजे काय गाडीची मी जाम वाट लावली नाही, मीच वाट लावली आहे ते आहे रिअल पॅक. जास्त मी गाडू गाडी मीच चालवतो, पप्पा जास्त चालवत नाही, मीच जास्त वाट लावलेली. झिरोडून पण मारतो मी झिरोडून या गाडीचं, तुम्हाला दाखवीन नंतर. थांबा अरे चालू करू आता आपण. गाडी बिडी अख्खा तुम्हाला जाऊन आज अख्खा ब्लॉग मध्ये दाखवत आहो. मोठा झाला तरी चालेल बघा तुम्ही. त्याला सबस्क्राईब करून घ्या, आपला कोपऱ्यात घंटी दाबा. आता दोन मिनिटं चालू ठेवू, केस पुसू दे. पानच्या किती दिसत असेल केस बी दौलत ना ओलं झालं. दोन मिनिटं गाडी चालू ठेवू. तर गाईस तुम्ही बघू शकता आपण इथं आता पान टाकायला आलेले आहेत. इथं बाटल्या ठेवायचे आहेत ते, इथं बाटले आहेत आपलं. इथं तीन आणि दोन त्यांना द्यायचे पाच, त्याच्यानंतर चिंचोला जायचे. तुम्हाला दोन हा ओ वाला लो खाली लिबा भी लेके आओ तुरंत, निकालना वैसा ही निकालना. चला गाईस बाटलं देऊ, मग जाऊ चिंचोलीला. रुपांश बाई स्टार अबिका बाय डॉगी बाय बघा, डॉगी बाय you. चला गाईस बाटलं द्यायचे इथं तीन, पटापट देऊ. हे तीन मलाच उतरावं लागते, कारण का वॉचमॅन नाही आहे, नाही दिसत, मलाच उतरावं लागते. तो बघा तो चालला घेऊन बादशाह. वॉचमॅन असल्या मलाच द्यायला लागतात उतरून. स्ट्रगल स्ट्रगल काही स्ट्रगल. जिंदगी जीने का मजा नहीं रहा जमाने में, पूरा दिन चला जाता है चार सौ रुपया कमाने में. शायऱ्या मारतो का ब्लॉगिंग करतो का नक्की करतो तरी काय भंकास वाटत असं तुम्हाला बकवास माहिती.
चला उतरवतो पटापट. गाईस तुम्ही बघू शकता आपण आता चिंचोला चाललेले आहेत. तिथून पाणी देऊन झाला, आता आपल्या चिंचोला चाललेले आहेत. आणि ओय समृद्धी हायवे, गाड्या पण येत नाही. थांबा, गाड्या काही येत नाही आता. या रोडवर मी पाच वर्ष पाणी टाकला, तेव्हा नव्हतो ब्लॉगिंग बिगिंग करीत, करायचो पण तेव्हा साईडवरचा ब्लॉग नाही काढला मी. काढला पण असेल पण टाकला नसेल. आता टाकताव काढताव टाकताव तेव्हा त्या रोडवर सुसाट जातो. आता इथं काय बोलायला, जाऊ दे चला. गाडी जाऊन नेतो शिंगाड्यात. रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे काय माहिती बघा ना. नुसता चिखल ना पाणी ना गेर काय ना गेर टाक. गाईस तुम्ही बघू शकता इथे साईडवर पोहोचलेले आपण. चिखल बघा किती आहे. ऑफ रोडिंग करीत करीत टाकायला लागते गाडी. आता बघूया बघा चिखल. आता हे उतरवतील, त्यांचं तेच उतरवतात, ते उतरवतील आणि आपण जाऊ. आता बघू आपला विजा. तुम्ही मागच्या ब्लॉग बघला नसेल तो पण बघा. विजा जवळ मडला गेलो, पावडर बिवडर बसली त्याच्या अंगावर. ब्लॉगमध्ये आहे बघा तुम्ही. त्याचा कॉल आलाय, बोलतो ये मी होतो मडला आलेले, जाऊ आपण मग रील्स रील्स काढू. कॅमेरामॅन आपला आहे तो. जाऊ मस्त रील्स काढू आज पण. काल परवा दिवशी पण गेलतो, आज पण जाऊ. रील्सचा स्टॉक ठेवला म्हणजे कसा मनात टाकला. तर चला, या आली मर्सडीज. तर गाई जिथं बाटल्या भेटलेल्या आहेत, आता आपण घरी जाऊ. ऑफ रोडिंग चिखल बघा किती आहे. तर गाईस तुम्ही बघू शकता आपण आता प्लॅनवर आले आहेत बाटल्या घेऊन. आता बाटल्या उतरवू आणि मग कपडे बिपडे घालतो, मग जाऊ रील्स काढायला. डायरेक्ट रील्स काढायला जाताना भेटतो तुम्हाला. बघू ओंकार, ओंकारला पण घेऊ, पहिले बाटल्या उतरवून घेऊ. चला let's go. Subscribe करून घ्या ना गाईज, सबस्क्राईब करा जरा. गाईज आपण माणूस आहे आलेले आहेत, माणूस बसलाय फक्त. हे नालायक धंदा यांचं.
चालेल काय
गाईज रील्स काढायला जात होतो पण कॅन्सल झाला रील्स काढायला जाणार, त्याच्यामुळे माणूस सांगता आला बसला होता. बघू व्हिडिओ एडिट करता, बघू व्हिडिओ एडिट बिडिट करता, मग भेटतो तुम्हाला. माणूस आयटम सोबत होता, मी आता लगेच ठेवला फोन. जाऊ दे. तर गाईज तुम्ही बघू शकता इथं आपण बाटल्या आणल्यात ॲक्टिवावर, कारण का ते बाटले दुकानात होते. अख्खा दिवसात दुकानातच बसलो होतो कारण का मम्मी घरी होती. तर आता आपण जाऊ गावात पाणी टाकू, त्याच्यानंतर बघू चिंचोलीला नाही किंवा चिंचोलीला जायचे का नंतर खडवला जायचंय, ते तीन बाटल्या न्यायचेत. बघू ओंकार मी जाऊ, मी कोणतरी घेऊ जोड आणि मग जाऊ. मग बघू त्याच्या पुढं काय होतंय. तर रील्स काढला जातात तर आज अख्खा दिवस घरीच आहे, कुठे गेलोच नाही, रील्स काढला पण गेलो नाही त्याच्यामुळं. तर चला बघूया ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गाडी आता पहिले मागं घेऊ, इथं घेऊ गाडी पहिले, ती गाडी नाही पहिले हीच घ्यायला लागेल. त्यात गाडी पण धुवाची होती, आता बघू कधी साफ करायला लागेल, आतमध्ये जाऊन खराब झाली. चला let's go. तर गाईज बाटले भरलेले आहेत, आपले ॲक्टिवा पण इथं लावले. आता आपण चाललो गावात, गावात पाणी टाकतो, त्याच्यानंतर जी के टीमध्ये त्याचे खडवलीला पाणी टाकायला का मग ब्लॉगचा एंड करू, कारण का ब्लॉग पण एडिट करून थंबनेल बनवायला लागेल. थंबनेल बनवायचा तम टेन्शन आहे तुम्हाला. तर चला रशी बाजू दे, चला गाईज दुकानात आलेले आहे, ओंकार पण आलेले आहे. नाही इथं आपली ॲक्टिवा आहे बघा, ॲक्टिवा आहे तिथं. आता आपण जाऊ ॲक्टिवा घेऊन टोईंग करू. चला let's go. पहिला गिअर टाकू दे, हँड ब्रेक नाही गाडी आपल्या. चला गाईज भेटतो तुम्हाला फलेगावला जाऊन. गाडी तुम्ही बघू शकता ऑफ रोडिंग. ढकल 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 ना, ढकल ढकल.
काय नाही काय
गेलो शिंदाड्यात. या ऍक्टिवाला महिन्यातल्या अशी गॅरेज घालायला लागते आम्हाला. पिकअप घे ना पक्का. बघा या ऍक्टिवा ढकल
थांब रे जरा, इथं मला हात यायला
स्ट्रगल. हा निघली गाडी, निघली डबल. थांब थांब जरा फोन ठेवतो, फोन टाकतो थांब. बरं झालं, जरा फोन ठेवता.
नसलं का मला.
गाई गाईचा तू सांग, फोन ठेवता तू सांग जरा.
गाईज आम्ही तुम्हाला आहे ना जरा पिकअप घेतला गाडीने का मग तुम्हाला परत ऍड करतो, तोपर्यंत जरा बाय बाय. ये गाईज
गाई गाडी दिली, आता आपण चाललोय घरी. गावात पाणी टाकून मग झालेल खडवलं जायचे आता फक्त. ओंकार येशील ना?
कडवलीला जाता आता, कडवलीला जाता गाईज.
बघा ओंकारला श्रावण आहे म्हणून ओंकारने व्हेज चायनीज घेतलेला आहे ओंकारसाठी स्पेशल.
हा गाईज तुम्ही पण या खायला हवं तर, का पार्सल पाठवून का पार्सल पाठवून देऊ गाईज तुम्हाला,
ओंकार भाई दिलदार आहे आमचा असा. कमेंट करून नक्कीच सांगा काय, शंभर टक्के.
कमेंट नक्कीच करा शंभर टक्के. तर आता आज जरा गाडी असते, नाही तर आपली गाडी कधी असते नसते गाईज. माझे
ओंकारला कोणी सबस्क्राईब करून नसून घेत, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या.
तर सबस्क्राईब पण करा.
ओंकार I D सांग जरा.
Omkar nine double one six, no space द्या, स्पेस द्यायचा नाही, direct Omkar nine double one six टाकायचा.
शंभर टक्के.
शंभर टक्के काय सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
चला काय आता तुम्हाला खडवलं जाताना भेटतो.
तर गाईज तुम्ही बघू शकता इथे दोन बाटल्या आहेत. एक बाटला ओमकार घेऊन ये माग. ओमकार काय बोलतो?
काय आपण चाललोय खडवलीला जेकेटी मध्ये भैयाना पाणी द्यायला. आपण पाणी पण देऊ आणि एक दोन आपलं पर्सनल काम आहे ते पण करू.
जिंदगी
काय गाडी धुवायची आणि दुसरा एक आहे तो पर्सनलच आहे, तो नाही सांगता येत.
पर्सनल म्हणजे गाडी धावायचे का दुसरं एक काम आहे? काय काम पर्सनल सांग.
तर काही ना दोन मिनिट
<laughs> पर्सनल पर्सनल काम सांग ना.
काही पर्सनल काम असं आहे का आम्हाला पाणीपुरी खायची, जास्त काही नाही. <laughs> काही दोन मिनिटं फक्त मला फोन येतोय.
चला गाईज. तर गाई तिथं आलेलो आपण पाणी घेऊन. आता बघू ते येतात, त्यांना कॉल केला ते येतील ना घेऊन जातील. लगेच आपण जाऊ गाडी धावायला जाऊ.
नाही पाऊस खूप पडतो, काय करायचं काय पावसाला?
आपण आम्ही निघलो ना का पाऊसच येतो. जाऊ दे चला. गाडी तर गाडी धुवायला लावले. आता भाऊ जाम गाडी मागले. हे बघा ना
पंधरा ऑगस्ट होता ना, आता आम्ही
अख्खी क्लीन करू दिला. मग बघू तुम्हाला लुक दाखवतो, फायनल लुक. पाऊस पण पडतो जाम जाम भाई, चिमचिम आहे. कडवलीमध्ये आलोय. हो हंडी पण पडला घेतले. बघू ट्रॅफिक नसेल तर लावू. ओमकार बघा.
पाऊस गेला का असं असं.
तर गाईज पाणी जाम पडतो तरी आम्ही सर्व्हिस
तर काही जाम पाणी पडतोय, आम्ही भिजत चाललोय. सर्व्हिस कस्टमर इम्पॉर्टंट आहे
नव्वद एकवीस दोनशे सातशे चौऱ्याण्णव कधी पण कॉल करा, ऑन ड्युटी सर्व्हिस देईल असा मी शब्द पाळतो. पण आता जाम भिजलो.
आम्हाला. कस्टमर गरजेचं आहेत, पाय भिजो किती पण त्यात काय घेणं देणं नाही, आम्हाला कस्टमर गरजेचं आहेत. काही बघा किती पाणी पडतो, आम्ही भिजला हो.
ओमकारा नाईट लावून त्याचे.
नाईटला पण जायचे मला, म्हणून निघला हो.
चला काय घरी गेलो भेटाव.
चला काहीच घरी गेलो भेटू आता.
अख्खा भिजलो. चला आंघोळ घरी आलो, पहिले आंघोळ बिंघोळ धुवला, मस्त फ्रेश झालो, कपडे बिपडे चेंज केलं. आता ब्लॉग एडिट करतो. माणूस घरी स्वतः इथं बसते रे. काय आयटम चोवीस तास
नाही रे बाबा, आयटम आयटम काय नाही. I D I D sale करायला घेतला बाबा नो, त्याचा चाललाय जरा सध्या, दुसरा काय नाही. बस एवढाच हिशोब, दुसरा काय नाही. डोल्यावर नो काय.
तुझा ब्लॉग कधी येईल तुझा? तुझा ब्लॉग कधी येईल माणूस?
इथं आयुष्याचा ब्लॉग झालाय.
निस्ता आलशी आहे माणूस. पण जाऊ दे बघा चार्जिंग नाही फोनला. ते बघा बोर्ड बीड सगळं आम्ही सिस्टमॅटिक असतो आम्ही. आमचं काम म्हणजे कसा कवर लक्की, आमचं काम म्हणजे कसा पद्धतशीर असतं. तर चला काही भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये तडकत्या फडकत्या. कोण नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
ऐक ना बाबा.
बाय.